बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पेठवडगाव येथे 12 एप्रिल रोजी शिर्डी निवासी साईबाबांनी स्वतः वापरलेल्या पादुकांचे सकाळी 10 वाजता पेठवडगाव बस स्थानक येथे मोठ्या उत्साहात आगमन झाले. यावेळी बसस्थानक, नगरपालिका चौक ते यादव कॉलनी या मार्गावर भव्य शोभायात्रा काढण्यात आली आहे. शोभायात्रेत हजारो भाविकांनी सहभाग घेतला आहे. सकाळी 11 वाजता आरती झाल्यानंतर दर्शनासाठी पादुका खुल्या करण्यात आल्या. यावेळी हजारो भाविकांनी दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच यावेळी सकाळपासूनच कीर्तनाचा अखंड सोहळा सुरू होता. या सोहळ्याला माजी आमदार राजूबाबा आवळे, माजी पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ, माजी नगराध्यक्षा विद्याताई पोळ, पैजारवाडी मंदिराचे चिले महाराज यांच्यासह अनेक मान्यवरांनी साईच्या पादुकांचे दर्शन घेतले. तर रात्री 8 वाजता शेज आरती होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. लाईव्ह मराठीसाठी सुमेध कांबळे आणि सुशांत खिलारे, पेठवडगाव.